दहशतवादाच्या आधुनिक आव्हानांवर मात करण्याच्या दृष्टीनं महत्त्वाच्या विषयांवर आज नवी दिल्लीत उच्चस्तरीय चर्चासत्र. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा होणार सहभागी. रालोआ सरकारच्या 11 वर्षांच्या कामगिरीचा लेखाजोखा मांडण्यासाठी आजपासून केंद्रीय मंत्र्यांच्या आणि भाजपशासित मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या पत्रकार परिषदा. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी बेल्जियमचे उपपंतप्रधान आणि परराष्ट्रमंत्री मॅक्सिम प्रिव्होट यांची घेतली भेट. द्विपक्षीय सहकार्य अधिक दृढ करण्यावर विस्तृत चर्चा. भारत आणि युरोपियन मुक्त व्यापार संघटना यांच्यातल्या ऐतिहासिक मुक्त व्यापार करार सप्टेंबरपर्यंत अंमलात येईल. वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांची स्वित्झर्लंडमध्ये घोषणा. मुंबईतल्या उपनगरी गाड्यांना स्वयंचलित दरवाजे लावण्याच्या पर्यायावर रेल्वे मंत्र्यांच्या बैठकीत चाचपणी. हवा खेळती राहील, मात्र दरवाजे बंद करता येतील अशा पद्धतीनं लोकलची रचना करण्याचा विचार. पुण्यात पहिल्या महसूल लोक अदालतीचं उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत उद्घाटन. 11,000 दावे निकाली निघण्याची अपेक्षा. राज्य निवडणूक आयोगाचं राहुल गांधी यांच्या आरोपांवर उत्तर. महाराष्ट्राच्या मतदार याद्या काँग्रेसला दिल्या असून त्या संकेतस्थळावरही उपलब्ध असल्याचं स्पष्टीकरण. नाशिकमध्ये पुढील वर्षी सुरू होणाऱ्या कुंभमेळ्याच्या कायमस्वरूपी कामांसाठी राज्य शासनाकडून विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली कुंभमेळा प्राधिकरण स्थापन. प्लास्टर ऑफ पॅरिस म्हणजेच POPच्या गणेश मूर्तींवरची बंदी मुंबई उच्च न्यायालयानं उठवली, मात्र या मूर्तींचं विसर्जन नैसर्गिक जलस्रोतांमध्ये करता येणार नाही. शुभांशु शुक्लसह 3 अंतराळवीरांना अवकाशात घेऊन जाणारी नासाची एक्झिओम 4 मोहीम प्रतिकूल हवामानामुळे आज स्थगित, उद्या होण्याची शक्यता. आणि तैवान ॲथलेटिक्स खुल्या स्पर्धेत 12 सुवर्णांसह 16 पदकं पटकावत भारत अव्वल स्थानी. महाराष्ट्राच्या तेजस शिरसेनं 110 मीटर शर्यतीत जिंकलं सुवर्णपदक. नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी आसावरी अमोल जहागीरदार आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्ताराने. दहशतवादाचा धोका आणि दहशतवादाच्या आधुनिक आव्हानांवर मात करण्याच्या दृष्टीनं महत्त्वाच्या विषयांवर नवी दिल्लीत आज उच्चस्तरीय चर्चासत्र आयोजित करण्यात आले. NSG अर्थात राष्ट्रीय सुरक्षा गार्डच्या वतीनं या चर्चासत्राचं आयोजन करण्यात आले. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा या चर्चासत्रात सहभागी होतील. NSG हे केंद्रीय गृह मंत्रालयाअंतर्गत येणारं एक विशेष दल असून दहशतवाद आणि सुरक्षेशी अन्य संकटांवर मात करण्यासाठी हे दल सदैव सज्ज असतं. अनेक दहशतवाद विरोधातल्या कारवायांमध्ये NSGनं महत्त्वाची भूमिका बजावली. दहशतवादी हल्ले रोखणं आणि निष्क्रिय करण्याची जबाबदारी NSGला दिलेली असून यासाठी NSG जवानांना विशेष प्रशिक्षणही दिलं जातं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळाच्या